आम्ही कावा आमदारच आला नाही आमच्या गावात. हे तर सरकोलीत होतं तेव्हा येत तर होता गावात.
आमच्या समोर सुद्धा कुठले विरोधक येत नाही, ही बी तुमच्या माहितीसाठी सांगतो.
येत नाही ती.
हे रस्त्याची कामं केली ती सगळी पुढाऱ्याने सगळी ही केली, काय गोरगरिबाचं काय केलं त्यांनी?
सन्मालक वर आलं तर त्यांना मतं टाकायची.
ते जरा नोटाला मतं द्यावावी.
आवताड्यानं जरा आवाज केलाय म्हणून आवताड्याकडे बघायला लागणार आहे.
बर.
भगीरथ दादा हाय, भगीरथ दादा येईल घेत.
येईल.
आपण शरद पवार जिकडं असेल तिकडं आपण मत देणारा माणूस आहे.
मला वाटतं प्रशांत परिचारकला संधी मिळण्याचे चांगलं हे.
बर.
जिकडे तुतारी कोणाची का असेना, जिकडे शरद पवारची असेल तिकडे जाणार, एवढंच.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहेत आणि त्यामुळेच आपण वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन तिथल्या जनतेचा नेमका कौल काय आहे याचा अंदाज घेत आहोत. त्याचबरोबर सध्याचे जे सरकार आहे आणि सध्याचे जे त्यांचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या कामाबाबत तिथली जनता समाधानी आहे की नाही हे पण याचा अंदाज घेत आहोत. येणाऱ्या जे निवडणूक आहेत त्यामधून येणारे त्यांचे लोकप्रतिनिधी आणि सरकार यांच्याकडून त्यांच्या काय अपेक्षा आहेत याचा देखील आपण अंदाज या व्हिडिओमधून घेणार आहोत. निवडणुकीची रणधुमाळी जी विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे त्या संदर्भात आपण आता आलेलो आहोत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील अनवली या गावी आणि इथल्या जनतेचा नेमका काय या निवडणुकीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नाव म्हणायचं तुमचं?
सिद्धनाथ विश्वंभर सूर्यवंशी.
बरं. काय वाटतं आताचे जे तुमचे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, यांनी तुमच्या भागात जे केलेलं काम आहे ह्याच्याबाबत काय अंदाज आहे तुमचा? समाधानी आहेत का, कसं आहे?
समाधान नाही आम्ही.
बर.
आम्ही आहे भगीरथ भालके पार्टी.
बर, म्हणजे पार्टीचं तुम्ही भगीरथ भालकेच्या पार्टीचा आहे म्हणून समाधानी नाही का खरंच समाधानी नाही?
आम्ही कावा आमदारच आला नाही आमच्या गावात. हे तर सरकोलीत होता तेव्हा येत तर होता गावात.
हां, नाना असताना.
आता कावा आलाच नाही.
आता आला नाही. बरं, आमदार नाही उद्या, पण कामं झालीत का काय गावातली? काय
कामं झाली ते आमच्या गावातली, पैसे हाणणारी बिल यायची, काय विषय नाही. झाले झाले.
95% हाणणारे.
हाणणारीच पैसे आहे ती.
आता मला सांगा, आता ही येणारी निवडणूक आहे त्याच्यामध्ये आताचे आमदार तर उभारणारच आहे, भगीरथ दादा उभारणार आहे, प्रशांत मालक उभारण्याची शक्यता आहे.
आता काय झालंय, भाजपला मत टाकत नाही ते आता ह्या बागेन. काय झालंय, शरद पवारच्या मागं जाणार आहे ते माणसं.
हां, शरद पवारच्या मागं जाणार आहे
तुतारीला मतदान पडणार आहे ह्या बागेत.
बरं. आणि दादाला जर समजा तुतारीकडनं नाही उमेदवारी मिळाली तर काय करणार मग भगीरथ दादाला?
त्याचा पक्ष एकच आहे, एक पक्ष आहे.
कुठला
पक्ष आहे त्याचा तर स्वतःचा पक्ष.
आहे बरं, स्वतःचाच पक्ष आहे.
स्वतःचा पक्ष.
बरं, आणि मग तेव्हा काय करणार, तुतारीला देणार का बा दादाला देणार?
नाही, भगीरथ भालकेचा पक्ष.
भगीरथ भालके जिकडं असेल तिकडे द्यायचं. बरं.
पण त्याला मिळलं शरद पवार कोंड नशिबानं ओकेच.
ओके, नाही मिळालं तर?
नाही मिळालं तर त्याचा पक्ष आहेच.
बर बर.
नाही नाही, काँग्रेस काय ते प्रणिताताई शिंदे पंजावर बी उभा राहणार आहे ते.
असं आहे काय? बरं बरं.
पंजावर उभा राहणार आहे ते.
बरं, मग बाकी काय बघायचं नाही आपण?
काय बघाय ना, पंजावर उभा राहणार.
बरं.
माणिक मारुती गांजाळे.
गांजाळे. बरं, तुमचं कसं कसं म्हणणं आहे, काय वाटतंय?
काय म्हणणं आहे, असताना रेग्युलरमध्ये आम्ही भालके पार्टीची माणसं आहे कट्टर, त्यामुळे इथं आमच्या समोर सुद्धा कुठले विरोधक येत नाही, ही बी तुमच्या माहितीसाठी सांगतो.
येत नाही ती?
हे अजिबात मत टाक म्हणून सुद्धा येत नाही आपल्या.
बर.
होय.
हां हां, ठरलंय तुमचं?
आमचं फिक्सच असतंय हो.
हां.
तसलं ती पैसे घ्यायचं आणि मत टाकायचं आणि असल्या भानगडीत आम्ही माणसं नाही.
नाही ना.
तत्वानं वागणार, तत्वच सांभाळणार आम्ही. भले पार्टी येऊ नाहीतर पडू, पर फक्त तत्व सोडायचं नाही.
हां. ओके.
बारले.
हां, कसं कसं म्हणायचं, कसं कसं करायचं निवडणुकीत?
निवडणुकीत काय, हे आता येऊन निवडून जे इकडे गेले ते इकडे ह्या गावाचा इशारा त्यांनी केला नाही म्हटल्यानंतर गाव आता कसं त्यांना जवळ करेल?
तुम्ही लोकांनी निवडून दिलंय की.
आम्ही निवडून दिलं हो, पण ते आता असं वागते म्हणून पुढचं काय गावलंय का आता? आता तुम्ही इथं आला, तुम्ही आता आमच्याकडून विचारून गोड बोलून इथं नाही गेला, तुम्ही पुढे गेल्यावर काय करणार आहे? तुमच्या आमच्या काय पाठीला डोळा येतं का?
हां हां.
हा.
बरं, काम काय झालं का नाही आमदारकडनं गावात?
पुन्हा कुठं कुठली काय कामं झाली?
गावात.
काय नाही कामं कुठली.
आणि लय कामं झाली म्हणते.
काय कामं झाली ती या? काय कामं झाली? रस्त्याची कामं केली ती सगळी पुढाऱ्याने सगळी हे केली. काय गोरगरिबाचं काय केलं त्यांनी?
बर.
ही मला म्हणायचं, दुसरं काय नाही आम्हाला.
पाण्याचं बिण्याचं काय?
पाण्याचं काय, पाणी आहे आता. गेल्या वर्षी पाऊसच नव्हता तर पाण्याला त्याला भांडून तर काय उपयोग आहे?
बर.
हा.
बर बर.
ते पाण्याचा ह्याचा काय विषय नाही हो.
बरं, आता येणार निवडणुकीत ही आता 3-4 जण आहे ते, काय करायचं मग?
नाही, आता हे येणार आमच्या इकडे तुम्ही काय जर केलं तर हे भालकेच्या मागे जाणार.
काय बी केलं तर भालकेच्या मागे जाणार.
हा, भालकेच्या मागे जाणार 100%.
बर. बर.
हा, ही तशी आहे ही चालू जी म्हणजे भलं शरद पवारांनी त्याला तिकीट देऊ नाही तर ना देऊ, शेवटी ती अपक्ष तर उभा राहणारच आहे.
हां, हां. हां हां हां.
हा, मग ती त्याचीच टाळी वाजवणार आहे ती सगळी, ही पण सांगतो तुम्हाला.
बर बर.
हा, म्हणजे भूमिका सध्या दिसते तशी ही म्हणतो.
बर. हम्म, हम्म.
कृष्णा गोडके.
बर, कसं कसं वाटतंय तुम्हाला आता जी आमदार आहेत त्यांचं काम कसं वाटतंय गावात? काय
काय नाही, काम काय नाही.
काय नाही? आणि लोक तर म्हणते ती सगळ्या गावात निधी आलाय, सगळ्या गावात कामं झाली ते.
काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही. बर, येणार निवडणुकीत आता उमेदवार असतील समजा समाधान आवताडे, भगीरथ भालके, प्रशांत परिचारक, अनिल सावंत आहे, दिलीप धोत्रे आहे, काय वाटतं ह्या उमेदवारापैकी कोण उमेदवार सक्षम वाटते तुमच्यासाठी?
परिचारक.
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 बरं, आणि परिचारक जर समजा उभारलेच नाही तर?
ते सांगेल त्याला, परिचारक सांगाल त्याला.
परिचारक सांगेल त्याला.
परिचारक.
मग परिचारक नंतर मागच्या वेळी सांगितलं होतं ना समाधान आवताडेला मतदान करा म्हणून.
काय त्यांनी यंदा सांगितलं ते करायचं.
हां.
त्यांनी सांगितलं तर करायचं.
त्यांनी सांगितलं करायचं.
करायचं.
बरं.
राम राम.
कसं कसं आहे, काय म्हणतोय धंदा पाणी?
धंदा पाणी हाय बराच, पावसा पाण्याचं काय.
बर बर. निवडणूक आली जवळ.
काय करा निवडणुकीला?
हं?
काय दोन कोण देऊन घेऊन चालवतंय?
नाही, देऊन घेऊन चालवत नाही, पण तुम्ही देताय की त्यांना मतदान?
कशाचं मतदान नाही दिलेलं बरं त्यांना.
बर, काय वाटतं तुम्हाला, कसं आता जी आमदार आहेत त्यांच्या कामाविषयी काय मत आहे
काय सगळं चोर बाडीच आहे तर काय विश्वास राहिला नाही हो आजकाल.
येणार निवडणुकीत काय करायचं?
काय काय कोणी येईल काय सांगता येत नाही.
नाही नाही, तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं? उमेदवार मी सांगतो, समाधान आवताडे असेल, भगीरथ भालके असेल, परिचारक असेल, दिलीप धोत्रे असेल, अनिल सावंत पण उभं राहायचं म्हणतोय.
सगळे उभाच राहायला लागले ती, काय करायचं?
हां, उभं राहू दे की तुमचे हे आहेत, वसंत नाना आहेत.
होय.
कसं कसं मग करायचं?
काय भालक्याला द्यायचं म्हणते आम्ही.
भालकीला द्यायचं. बरं, का बरं द्यायचं भालकीला?
काय आहे जरा नानाच्या मागचे जरा संस्कार चांगला आहे.
नानाचं. बरं.
साहेबलाल मुलानी.
बरं, काय वाटतं तुम्हाला आता जे जे आमदार आहेत त्यांच्या कामाविषयी कसं समाधानी आहे
काय काय ना काय समाधानी कोण नाही.
का?
अहो 3 वर्षात एकदाच या गावाला भेट द्यावी होती ना.
बरं.
कशासाठी काय कशासाठी त्याला निवडून द्यावं?
मध्ये गाव भेट दौरी ही काढली होती तेव्हा.
कुठल्या गाव भेट द्यावं? फक्त एक 5 मिनिटाचा.
हां.
5 मिनिटात काय लोकांच्या काय अडचणी सांगाव्या? लोक रानात येणार कवा, जाणार कवा, लोकांच्या अडचणी ऐकायला वर्षात एक वेळ तरी यावं त्यानं.
हां हां.
एक वेळा आम्ही काय दररोज आमच्या दारात येऊन बसू म्हणत नाही.
हां हां.
एक वेळ तरी यावं, कोणाचं काय आहे काय, कोणाला बांधफोडी तक्रार असते, अनेक तक्रार असते खेडेगावात, त्याचा काय विचार?
हां हां. बर, आपण निधी दिलाय भरपूर म्हणले प्रत्येक गावात.
निधी देऊन काय करायला निधीला? लोकांची भांडणं मिटत त्या निधीला काय करावं काय?
आता निधीवरच तर विकास होतो ना.
कसं विकास? चोरच खात्यात निधी. तुम्हाला टेंडर दिलं मग तुम्हीच खाणार नाही म्हणून आम्हाला निम सोडायचं, सगळ्या गावाला निमन, एकट्याला निम, ही कुठं असते पद्धत असते?
बर, मग तुमच्या गावात काही कामं झाली नाहीत?
झाली कामं झाली, आम्ही कामं झाली नाहीत म्हणणार हो, कामं झाली नाही ते, पण कसं आहे पीए त्यांचाच काम करणार, ती किती खातो त्यालाच माहीत, गाव काम कसं होणार.
बर.
विषय संपला.
बर, आता निवडणूक जवळ आली, 15 दिवसात आचारसंहिता लागेल.
होय.
कोण कोण उमेदवार आहेत काय माहिती आहे का तुम्हाला?
बाकी लय ट्रक आहे उमेदवाराची, फक्त आम्ही भगीरथ भालक्याला धरणार आहे. ट्रक नाही ती माणसं सगळी इच्छुक आहेत. मला सुद्धा वाटतं मी आमदार हो, उभा राहो.
व्हा की राव, तुमचं तर व्हायला पाहिजे.
कशाला उभा राहायचं नाही, पण नेता चांगला बघून उभा राहावं.
बर.
भगीरथ भालकेशिवाय मत कोणाला द्यायचं नाही.
बर, का बरं द्यायचं?
का बरं म्हणजे त्याच्या बापाने विकास चांगला केला, बाप एवढ्या पोरांना हात केला तर उभा राहतो.
हां.
ही काय करते ते कोणी उभा केला तर त्याला नुसतंच हात करत नाही ते. असं काय आपल्याला काय घेणं म्हणून पुढे जाते ती सगळे.
पण मला एक आता मी एक तुमच्यासारखाच एक माणूस म्हणून विचारतो, खांद्यावर हात ठेवणं, हात दाखवल्यावर थांबणं, आमदार
हो, बरं. त्या माणसाची अडीअडचण निवारण करणारा माणूस होता ती.
बर.
लहान मुलांना जर हात केला तर काय कारण आहे, तू कशासाठी हात केला असं विचारणार तर होता. ही सगळी विचारत होत नाही, जाणत्याला विचारत नाही तर लहानाला कोण विचारतं हो?
हं.
हा.
हां.
असं माणसाची विचारपूस करणारा आमदार पाहिजे, प्रतिनिधी पाहिजे तसला.
बर, आता जसं तुम्ही सांगितलं का नाही, आता भालके भगीरथ दादावर पण लोक आरोप करते ते बाबा निवडणूक आली की येते पुन्हा गायब होते.
करते. एक मिनिट, त्याच्याकडे काय सत्ता नव्हती, बाप मेल्यापासून काय नव्हती, ती निवडणूक झाल्यावर आता येईल किंवा उद्या येईल तीच आम्ही सांगू शकत नाही. पण मला काय म्हणायचं आहे, विचार करण्याची भूमिका वेगळी आहे, ह्यांची वेगळी आहे, असं आहे.
बर, मग दादाला आमदार करायचं ठरलं.
ठरले.
बर, काय निवांत बसलाय?
बसा, काय करायचं, पाऊस पडलाय, रानात काम करायचं नाही, गोरू सोडायचं नाही, ते काय काय करायचं.
बर, पाऊस लय झालाय का?
हो, लय झालं.
चांगला झाला की? बर, निवडणूक जवळ आली मामा.
बर.
उमेदवार आहे तर मागच्या वेळेचं तुमचा आमदार समाधान आवताडे, भगीरथ दादा आहे, पुन्हा दिलीप धोत्रे आहे मनसेचे, पुन्हा परिचारक मालक पण उभा नाही शक्यता आहे.
बर, होय, बर, होय,
परिचारकांपैकी कोणतरी एक जण.
बर,
काय वाटतं कसं कसं होईल येत्या निवडणुकीत?
येत्या निवडणुकीत आता जो माणूस उभा राहायचा ती व्यक्ती बघायची, मत हाणायचं.
सांगितले की आता 4-5
म्हणजे चारीत कोण गोड दिसेल त्याला हाणायचं.
कोण गोड दिसतंय तुम्हाला?
तसं नाव सांगू शकत नाही, तसं सांगू शकत नाही.
आता आता कोण गोड दिसतंय?
मग
आता कसं आहे, एक तर माणूस तर एकच निवडावं लागेल का नाही आपल्याला?
हा, एकच निवडा मग भगीरथला निवडलोय आपण.
आहे का नाही? भगीरथला निवडायचं.
आपण त्या पार्टीचाच आहे मी असताना.
त्या पार्टीचाच आहे बरं, मग दुसरा विचारच करायचा नाही,
काय करत नाही ना आपल्याला.
मग आता ह्यांनी बोलले काकानं, तर तुमचं काय मत आहे, कसं वाटतं ही 4-5 उमेदवार जे आहेत ते समोर त्यापैकी आता तुमचे शेजारचे वसंत नाना पण उभं राहायचं म्हणते त्या.
हां, बरं,
काय वाटतं तुम्हाला, कोण कोण उभं राहायला वाटतंय?
प्रशांत मालक उभं राहिले तर त्यांना मतं टाकायची.
बरं, प्रशांत मालक उभारलं तर मतं टाकायची, आणि नाही उभारलं तर
मग त्यांनी सांगतील त्याला बघू.
बरं, प्रशांत मालकानं मागच्या बारनं सांगितलं होतं समाधान आवताडेला मतदान करायला, तुम्ही केले, त्यांना आमदार बी केलंय.
होय. केलंय. होय.
मग काय ते म्हणजे त्यांच्या कामावर समाधान नाही का तुम्ही?
नाही नाही, आमचं परिचारक मालकावर आहे सगळं.
बरं, परिचारक मालकावर सगळं आहे.
हा.
बरं, त्यांनी म्हणाल तसं.
हा.
बरं.
महादेव निवृत्ती खुने.
बरं, काय वाटतं तुम्हाला, तुमचं काय मत आहे?
आमचं काय, ह्याला शरद पवार कोणाला तिकीट दिलं त्याला मतदान टाकायचं.
शरद पवारनं परिचारकला दिलं,
परिचारला टाकायचं, भालकेला दिलं भालकेला टाकायचं.
हां, आणि ह्या दोघांना नाही दिलं तर?
नाही दिलं तर नाही, सोबत राहणार आहे तर कोणतरी एक जण.
हां, मग कोण उभारलं तर ह्या दोघांपैकी कोणाला मग?
दोघांपैकी दोघाला, ज्याला तिकीट दिलं त्याला.
बरं, पवार जी म्हणाल ते.
जी पवार म्हणाल.
बरं.
डोंगरे.
रामदास डोंगरे. बरं, काय वाटतंय तुम्हाला, येणारी निवडणूक कशी असेल, कसं चित्र आहे?
येणाऱ्या निवडणूक बरी आहे, पण ह्यावेळेस आम्हाला वाटतंय जरा नोटाला मतं द्यावावी.
नोटाला?
हां. का हा, नोटाचं बटन आहे, त्या नोटाच्या बटनाला मत द्यावं असं वाटतंय.
म्हणजे नोटा देईल त्याला?
कारण का, जे तुम्ही जे आता नावं घेतली 4 उमेदवार आहेत, प्रत्येक उमेदवाराचं बगलबच्चे इथं गावातल्या लोकांना त्रास होतो त्यांच्यामुळे. ह्याची अडवणूक कर, त्याची अडवणूक कर, असं कर तसं कर, त्याच्यामुळे मत देऊन तरी का उपयोग आहे?
अडवणूक होती या बगलबच्चा कुठल्याही आमदार उभा राहणाऱ्या उमेदवाराबद्दल आमचं काही मत नाही, नेत्याबद्दल दुमत नाही, पण बगल बच्चामुळं दुमत आहे आमचं.
नेत्याबद्दल दुमत नाही. बरं, म्हणजे त्या नेत्यांनी बगल बच्च्याला आवरायला पाहिजे, कंट्रोल करायला पाहिजे असं म्हणायचं.
त्याच्यामुळं आवरायला पाहिजे, कंट्रोल करायला पाहिजे, नेत्यांनी बगल बच्चाला कंट्रोल करायला पाहिजे.
बरं, काय कशा पद्धतीचा त्रास होतो?
आता काय ते न सांगण्यासारखा त्रास आहे ते काय, हां नाही, न सांगण्यासारखा किरकोळ काम अडवणे, इकडं तिकडं काहीतरी,
फॉर एक्झाम्पल एखादा. काम अडवणे. बरं.
नेत्याकडे जाऊन फोन करणे, नेत्यानं तू अधिकाऱ्याला फोन करणे, अधिकाऱ्याने त्याची दखल न घेणे, असं म्हणजे अन्य काम सर्वसामान्य माणसाला जी अडवणूक होती, त्याच्यामुळं ती काय कुणाला इथं जर कुणाला होय म्हणली तर कुणाला टाकतील हे बी सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे गावात.
हं, हं. हं, हं, हं. सर्वसामान्य माणसाचे कामाची अडवणूक होते. हं, हं, हं. बरं, त्यामुळे तुमचं मत नोटा.
त्याच्यामुळं नोटाला टाकू किंवा गप बसू, काहीतरी करू, असं आमचं मत आहे.
हं, हं, हं. बरं, बरं. काय नाव म्हणायचं?
भास्कर गायकवाड.
बरं, गायकवाड साहेब, निवडणूक जवळ आली आहे.
बरं.
काय काय कसं कसं आहे अंदाज? धुराळा उडलाय का नाही अजून?
काय अजून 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 इकडं आलोच नाही कोण.
अजून नाही इकडं. नाही, पण मागच्या वेळची तर आली ती का नाही?
हां, मागच्या वेळची आलती की.
बरं, आता जे आमदार आहे त्याचं काम कसं कसं वाटतंय गावात?
हां, गावात आता आपण बघ नाही, मला दिसत नाही.
बरं,
हे तुम्ही चेहराच दिसत नाही, आता बघितल्यावर दिसतंय.
नाही दिसू द्या, पण गावात काम झालंय ही तर ऐकून बिकून तर माहीत असेल की.
हां, मग ऐकून आहे चांगलं चालू आहे, सुरळीत आहे चालू.
बर बर.
का बहिणीशाला पैसे वाटलं लोकांनी.
बहिणीला, लाडक्या बहिणीला.
हां, लाडक्या बहिणीला.
आणि भावाचं काय करायचं?
भावाला उद्या भाऊ बीजेला आहे म्हण.
भाऊ बीजला आहे <laughs> भाऊ बीजला बी बहिणीलाच ओवाळणी असते.
हां, ओवाळणी. हां.
<laughs> बर बर बरं, मला एक सांगा, आता येणारी जी निवडणूक आहे 15-20 दिवसात, महिनाभरात निवडणूक लागेल, काय वाटतं तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत कसं कसं असेल?
हं, हं, हं.
आवताडे, भालके, परिचारक
तिघं सारखीच आहे ती.
सारखीच आहे ती.
<laughs> मग काय तर.
बर, पण निवडायचं.
पण अवताड्यानं जरा आवाज केलाय म्हणून अवताड्याकडे बघायला लागणार आहे.
बर, निवडावं तर एकालाच लागणार आहे ना. हां.
निवडा. हां, तिन्हीतलं एकच येणार की.
हं.
एक कुस्तीचा पैलवान पटल.
होय की, होय की, कुस्ती तरी एक जणच मारणार.
<laughs> एक जण ही मला माहीत आहे, ही टेप होत आहे.
हं, हं. होय की, मग टेप करायसाठी चालू आहे.
पण अवघं बोलून काय उपयोग नाही त्याचा.
हं. नाही नाही, हां, पण तुमच्या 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 मनानं सांगा, प्रत्येकाला आपलं आपलं मत आहे, कोण होईल वाटतंय?
सरळ आहे ते मार्काने. हं. पण तसं कसं आहे, आवताड्या माझा मामा आहे, सखा मामा आहे.
बरं,
मग आपण अवताड्याकडे बसणार कसं आहे?
हां, ते तर आहेच की.
<laughs> मामा म्हणल्यावर आपला चुलत असू नाही, सखा असू नाही, काय.
हां, हां, हां. काय कसं का असं ना, आपलं हाय नात्या गोत्यातलं म्हणल्यावर.
हां. हं.
हं. बरं, चालतंय. तुमचं काय?
मामाजीकडे जायला लागणार ना.
हां, तुमचं काय मत आहे?
आमचं पण तीच आहे, आवताडेच आहे.
नाव सांगा.
सिद्धनाथ आसवरे.
सिद्धनाथ.
आसवरे.
बरं, तुमचं पण आवताडेच मत आहे. कशा पाय पण आवताडेने? आता लोक तर म्हणते ते आवताडेने काय काम केलं नाही, येत नाही गावात, लक्ष देत नाही.
काय भरपूर कामं केली ती, कामं केली ती भरपूर.
काय काय केली ती काय सांगू शकताय का?
काय रोडची कामं, सभा मंडपाची कामं सगळी झालेली आहेत.
हां हां हां, निधी भरपूर दिलेला आहे.
निधी दिलेले आहेत.
बरं, बरं, ठीक. निवडणुकीच्या संदर्भात अंदाज घेतोय आम्ही.
काय निवडणुकीसारखंच ती मुलाखत द्यायला लागते ते काय?
हां, आता निवडणूक प्रत्येक वेळी आली की निवडणूक तर चालूच झालं की.
बोला, काय म्हणताय?
काय नाव म्हणायचं तुमचं?
हे म्हणतं ताड.
बरं, काय वाटतंय सध्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, तुमचे आमदार आहेत, त्यांच्या कामाविषयी समाधानी आहे का तुम्ही? कसं आहे?
काय हाय बी म्हणा येत नाही, नाही बी म्हणत नाही. काय कोण करतंय कोण नाही करत असलं आहे काय.
बरं, आता तर 15 एक दिवसात निवडणूक लागेल. काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीत आता उमेदवार आहेत, परिचारक आहेत, आवताडे बी आहे, भगीरथ दादा बी आहे.
भगीरथ दादा हाय, भगीरथ दादा येईल की आता.
येईल.
हो.
बरं, मागच्या पण निसटलं होतं थोडक्यात.
हां, थोडक्यात नेसले. आता हे तिघाच्या ह्याच्यात भगीरथ दादाचाच चान्स लागणार आहे आता.
बरं, तिघांच्या झोंबडीत.
हां, झोंबडीत.
बरं, तुमचं काय मत आहे?
आमचं मत आहे भगीरथ दादाच येणार आहे.
येणार. बरं.
गोडके.
बरं, काय वाटतंय आता निवडणूक लागते 15 एक दिवसात?
होय.
उमेदवार कोण कोण आहे ते माहिती आहे का?
उमेदवार माहिती आहेत की.
कोण कोण आहे वाटतंय?
मस्त वसंत आहे, परिचारक मालक आहे, भगीरथ भालके आहे, अजून ती कोणतरी दुसरा ते कुठला तरी लवंगीचा कोणतरी सावंत आहे. आपण शरद पवार जिकडं असेल तिकडं आपण मत देणारा माणूस आहे.
शरद पवार जिकडं असेल.
हा, कोणी बी उभा करू द्या त्यानं, त्यामुळे त्या व्यक्तीला आपण मत देणार.
बरं.
हा.
आणि पवारांनी समजा ह्या मतदारसंघात उमेदवार नाहीच दिला तर मग काय करायचं?
नाही दिला देत कसा नसतो, देतच असतो.
नाही, त्यांच्या वाटणीत मिळालं नाही मिळालं
नाही मिळालं. आय काँग्रेसला जरी असली तरी आम्ही आय काँग्रेसला मत देणार माणसं आहे. हा, आय काँग्रेसचा माणूस जरी इथं आला तरी आय काँग्रेसच्या माणसाला मत देणार आम्ही.
बरं. बरं.
हा.
बाकी काय बघायचं नाही?
काय नाही.
कशा पाय वाटतं तुम्हाला असं?
काय कशा पाय वाटतं हे आपल्या ऐका तुम्ही, आपल्या जवळची आपल्या ह्यातली माणसं येते, एक कुठं जरी कवा जरी गेलं तरी आपली कामं करणारे येते म्हणून आपल्याला त्याचं वाटतंय, म्हणून आपण असं बोलतोय तुम्हाला.
हां, नाही नाही, पण सरकार जी आता जी सरकार आहे ती म्हणते आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज दिली.
हो. काय दिली, कवा दिली? नुसतं बोलून आश्वासन दिलंय, दिलंय कवा?
पुन्हा 2000 रुपये शेतकऱ्यांना दिले, तर लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले, तर सोलर पंप
लाडक्या बहिणीला 1500 दिलं तर इकडं एका किलो मागे 30 रुपये वाढवलेत तुम्ही. काय दिलं? आपल्याकडूनच आपलं काढून घेऊन दिलेत आपल्याला. दिलंय काय मला सांगा तुम्ही?
पीक विमा दिला 1 रुपयात, 1 रुपयात पीक विमा दिलाय.
कशाचा फी मन काय काय नाही बघा. बरं, आम्ही जे बोलतो ही साहेब बरोबर आहे, ह्याच्यापेक्षा काय दुसरं विचारू नका, मला काय कळत बी नाही.
बरं.
हा, हो, हे का ऐका तुम्ही, शरद पवाराला नाही दिलं, शरद पवाराकडनं नाही येत तर माणूस उभा राहिला, आय काँग्रेसचा राहिला तर त्याला मत टाकणार आपण.
बरं, फायनल एकच आपलं ठरलं. बरं.
हो.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा अंदाज घेत असताना आपण मंगळवेढा पंढरपूर या मतदारसंघातील अनवली या गावात आलो होतो. गावातील काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्यानंतर अनवलीचा हा जो मुख्य चौक आहे इथं आपण आलेलो आहे. इथेही काही नागरिक ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं देखील या निवडणुकीविषयी काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दादा, काय नाव म्हणायचं तुमचं?
महेश बाळासाहेब ताड.
बरं, काय वाटतंय, आता निवडणूक लागते 15 दिवसात, आपल्याला पुन्हा एकदा मतदान करायला जायचं आहे. उमेदवार कोण कोण आहेत अंदाज आलाय का तुम्हाला काय?
हा, उमेदवार कोण जरी असतं तर आमचं भगीरथ भालकेच उमेदवार.
बर, उमेदवार बाकी बघायचं नाही काय?
हां.
बर, फक्त दादाला मतदान.
दादाला मतदान फक्त. फक्त दादाला.
बरं, अनवली काय पूर्ण का दादालाच आहे का?
काय असेल ते असं, पण आमचा आमचा दादाच.
होय.
आम्ही कासेगावचं.
काशीगावचा आहे का?
कासेगाव.
मग काशीगाव तर आवताड्यानं लय निधी दिलाय म्हणून ऐकतोय आम्ही.
दादानं तर काय कमी दिला का? आमदारने कमी दिलं होतं का? आमदारने कमी कुठल्या गोष्टीच केलं नव्हतं. ना ना ना. त्यामुळे कसं आहे, दादा प्रेमी, आम्ही दादालाच मतदान.
बरं, ठीक. काय नाव म्हणायचं तुमचं?
ज्ञानेश्वर सुरू होते.
काय म्हणताय धंदा पाणी?
एक नंबर आहे.
बरं, रस्त्याला आहे म्हणल्यावर काय चालेल.
हां, एक नंबर चालतं.
तुमचं काय मत आहे, आता ही जी निवडणूक येते आहे, उमेदवार कोण कोण आहे त्याचा अंदाज आलाय का?
उमेदवार आहेत की प्रशांत परिचारक आहे, भगीरथ भालके आहे, समाधान आवताडे, अनिल सावंत,
वसंत नाना आहे, दिलीप धोत्रे आहे.
हां, दिलीप धोत्रे मनसेचे आहेत.
अजून दोन चार इच्छुक आहेत अजून.
आणि भरपूर आहेत, पण ही टक्कर खरी तिघातच होणार आहे.
कोणाकोणामध्ये?
समाधान आवताडे आणि भगीरथ भालके आणि प्रशांत परिचारक.
पण प्रशांत परिचारक, समाधान आवताडे तर मागच्या बाजूने एक होते.
नाही, ह्यावेळेस त्यांच्यात काय तर वैयक्तिक काय तर ही चालू आहे ना, त्यामुळं जरा हे बघता येते अजून.
हां हां बरं. तुमचं काय मत आहे मग, कसं होईल वाटतंय?
ह्यावेळेस तिरंगी लढत लागेल भरपूर.
तिरंगी लढत लागेल.
डेंजर. हां.
आणि मग कोणाला संधी मिळेल वाटतंय? लोक कोणाच्या बाजूने कौल देतील असं वाटतं?
आता सत्ता म्हणजे ज्याच्या मागं संस्था भरपूर आहे त्या भरपूर त्या बाजूनच तिकीट हे कन्फर्म करणार आहे तिथे. त्यामुळं मला वाटतं प्रशांत परिचारकला संधी मिळण्याचे चांगलं हे.
बरं, पण मालकाने अजून काय उभारण्याचा निर्णय पण घोषित केला नाही.
हां. नाही, करतील की.
उभारणार आहे काय नाही तीच निश्चित नाही अजून.
आता 29 तारखेला कळेलच.
29 तारखेला कळणार आहे.
हां,
बर बर
मोहिते पाटलांच्या बंगल्यावर कळेल तिथं ते.
बर, मग काय तुतारी घेते तर काय मालक?
हां, म्हणजे 99% घेतीलच असं वाटतंय आम्हाला.
बर,
आम्हाला बी तीच वाटतंय, 99% तुतारी हातात घेतील.
हां. आणि तुतारी भगीरथ दादाला मिळाली तर?
काय तुतारी भगीरथ दादाला मिळाली तर हे अपक्ष राहतील.
हे अपक्ष बर, हां हां.
हां, पण उभा राहणारच आहेत, हे फिक्स आहे त्यांचं.
तुमचं मत काय आहे?
आमचं मत आहे आता संस्था ती भरपूर आहे त्या परिचारकच्या, एक नंबर संस्था चालते त्या.
हां, त्यामुळं
कारखानदारी असेल, कुठले शालेय असतील, सगळं एक नंबर चालू आहे संस्था त्यांच्या.
कुठल्या पक्षाकडनं अपक्ष असो.
अपक्ष असू नाही तर काय असो, पण त्यांचे कार्य चांगलं आहे,
हां, बर. एखाद्या तुमच्या बोलण्याचा मतीचा अर्थ आहे की परिचारक उभारले की परिचारकला मतदान करायचं आहे असं आहे.
फिक्स आहे. हां.
बाबासाहेब जालिंदर मेटकरी.
बर, काय अंदाज आहे तुमचा, काय अंदाज आहे?
माझा अंदाज आता ह्याने जे सांगितलं ते बरोबर आहे.
नाही, त्यांनी त्यांचं मत सांगितलंय, मग तुमचं मत सांगा काय?
हां, तेच माझं मत असं आहे की बाबा मी जिकडे तुतारी कोणाची का असेना, जिकडे शरद पवारची असेल तिकडे जाणार, एवढंच माझा निर्णय.
हम्म हम्म कशामुळे मग आता शरद पवार तर 50 वर्ष होते की
शरद पवार जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण शरद पवारचा, होय तोपर्यंत.
जोपर्यंत आहे तोपर्यंत. मग आता घड्याळ तर अजितदादा काय शरद पवारचाच माणूस आहे की ते.
शरद पवारनं कशाचं गाढवाचं चिन्ह निवडते आपण त्याच्यावर जाणार.
बर, बाकी काय नाही.
काय नाही.
तेच मी विचारतोय कशामुळं?
कशामुळे त्यांनी आपले सगळे शेतकऱ्यांचे कामं करून दिले. ते इकडं फळबागा नव्हत्या तेव्हा त्यांनी सगळं रोपं लावून सगळ्याला फळबागा करून दिले. आज महाराष्ट्रातलं फळ अख्ख्या देशात जाते आणि ह्याला बाहेर देशात जाते. ह्याला फक्त एकच माणूस कारणीभूत की फक्त शरद पवार.
बर बर.
त्याच्यामुळं आपल्या शरद पवारची आवड आहे आणि शरद पवाराशिवाय आपल्याला काय जमत नाही.
येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात आपण जेव्हा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील अनवली या गावचा अंदाज घेत होतो, इथल्या लोकांनी आपापली मतं व्यक्त केलेली आहेत, परंतु या निवडणुकीचा निर्णय काय होणार हे पाहण्यासाठी आपल्याला काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत आपण प्रातिनिधिक स्वरूपात काही लोकांचं मत विचारात घेत आहोत आणि या निवडणुकीचं चित्र कसं असेल याचा अंदाज बांधण्याचा प्रयत्न करत आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट आकाशसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.